पुण्यामध्ये अक्षरशः कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे उडालेले आहेत, कारण पुण्यामध्ये भर रस्त्यात तरुणाने अश्लील हावभाव केल्याचं समोर आलंय. BMW गाडीमधून उतरून मुख्य चौकामध्ये त्याने लघुशंका सुद्धा केलेली आहे आणि ही लघुशंका करताना रोखण्यात आलेल्या व्यक्तीला अश्लील हावभाव करत त्याने शिवीगाळ केली आहे. मुजोर तरुणासह त्याच्या मित्रांचा कारमध्येच मद्यप्राशन सुरू होतं आणि पुण्याच्या येरवडामधील शास्त्रीनगर चौकामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. pune पोलिसांकडून अश्लील कृत्य करण्याचा तरुणांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीचा सध्या शोध सुरू आहे. बातमी पाहतोय पुण्यातून.
आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास police स्टेशन येरवडा हद्दीतील शास्त्रीनगर चौक या ठिकाणी एक तरुण आपल्या चारचाकी गाडीतून येऊन उजव्या बाजूचा दरवाजा उघडून त्यातून उतरून लघुशंका करताना आढळून आलेला आहे. त्याचप्रमाणे काही अश्लील शब्द आणि अश्लाघ्य वर्तन करताना आढळून आलेला आहे. सदरची क्लिप आहे ती प्रसार माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांना त्याबाबतची माहिती समजलेली आहे. CCTV फुटेजच्या आधारे आपण संबंधितचे नाव निष्पन्न केलेले आहे आणि त्या अनुषंगानं police स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
दरम्यान मंत्री संजय शिरसाट आणि adititatkare यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे या प्रकरणावर पाहूयात.
खरं तर या विकृती ज्या आहेत याला कुठे ना कुठेतरी कडक शासनाच्या माध्यमातून एक उदाहरण सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. शक्ती कायदा ज्या वेळेला हे सरकार आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या नेतृत्वाखाली सादर करेल त्यावेळेला त्यामध्ये अनेक या ज्या महिलांवर होणाऱ्या ज्या दुर्दैवानी घटना आहेत, अत्याचार आहेत किंवा वेगवेगळे जे हे प्रसंग आहेत यातून कडक शासन होण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये पावलं उचललं जातात.
असे विकृत मनोवृत्तीचे अनेक लोक आपण समाजामध्ये पाहतो. यापूर्वी सुद्धा तुम्ही पाहिले असेल, कोयता गँगचे काही लोक प्रकरण करत होते, काही तर फक्त गाड्या फोडणे हाच त्यांचा छंद होता. असे विकृत मनोवृत्तीच्या लोकांना पकडणे, आता स्वारगेटला झालेलं प्रकरण सुद्धा त्याच पद्धतीचं गंभीर आहे. म्हणून या सगळ्या प्रकरणावर आता जे काही CCTV सगळीकडे लावल्या गेलेले आहेत त्यामुळे ते आरोपी पकडले जात आहेत आणि सरकार या सगळ्या प्रकरणावर गंभीर आहे. खरं तर अशा या आरोपींना जेलमध्ये कसे सडतील याचे सरकार बंदोबस्त करत आहे.